नरक चतुर्थीच्या दिवशी पहाटे उठून अभ्यंगस्नान का करायचं असतं या प्रश्नाचं उत्तर शोधायला गेलो आणि ही कथा हाती सापडली. कथा अशी आहे, पूर्वी नरकासूर नावाचा एक राक्षस होता. तो राक्षस भूमीचा पुत्र होता म्हणे. भूमीचा पुत्र असल्यामुळं त्यानं ब्रह्मदेवाची कडक उपासना केली आणि वर मागितला, माझा मृत्यू झाला तर तो फक्त माता भूमीच्या हातूनच व्हावा, इतर कोणीही मला मारू शकणार नाही असा वर मला दे. ब्रह्मदेवाचं काय हो, तप केला की ते वर देऊनच टाकायचे. तसा वर त्यांनी राक्षसाला दिलाही. आता राक्षसाला वर मिळाला म्हणल्यावर राक्षस थांबतो होय? हाहाकार करत सुटला तो सगळीकडं. सगळ्या पृथ्वीवर त्यानं अत्याचार माजवले, इंद्रालाही पळून लावलं. इतकंच नाही तर नरकासुरानं आपल्या महालामध्ये सोळा हजार शंभर स्त्रियांना बंधक बनवून ठेवलं. आता इतका अत्याचार माजवणाऱ्या या राक्षसाला कोणीतरी थांबवायला पाहिजे. तेव्हा भगवान श्रीकृष्ण तिथे आले. भगवान श्रीकृष्ण सत्यभामेसह या राक्षसाशी युद्ध करायला गेले. सत्यभामेला का घेऊन गेले बरं? सत्यभामा ही त्यांची तिसरी पत्नी होती. सत्यभामा माता पृथ्वीचा अवतार होती. त्यामुळं भगवान श्रीकृष्ण सत्यभामासोबत युद्ध करायला गेले. युद्धात त्यांनी सत्यभामेच्या मदतीनं नरकासुराचा वध केला, कारण त्याला वरदान होतं मृत्यू हा पृथ्वी मातेच्या हातूनच होणार आणि तो सत्यभामेच्या हातून झाला. त्यानंतर सोळा हजार शंभर नारींना भगवान श्रीकृष्णांनी मुक्त केलं. त्यांना त्यांच्या घरी जायला सांगितलं, पण त्या सगळ्या श्रीकृष्णाला शरण आल्या. आमच्यासारख्या बंदिवासात राहणाऱ्या स्त्रियांना आमचं कुटुंब सुद्धा स्वीकारणार नाही. हे नारायणा, आम्ही तुला शरण आलो आहोत. आणि म्हणून भगवान श्रीकृष्णांनी त्या सगळ्या स्त्रियांना पत्नी म्हणून स्वीकार केला आणि त्यांना सन्मान मिळवून दिला. पण थांबा, या सगळ्यामध्ये पहाटे उठून अभ्यंग स्नान का करायचं हे तर सांगितलंच नाही. त्याचं कारण असं, जेव्हा नरकासुराचा वध झाला तेव्हा नरकासुराच्या रक्ताचे थेंब श्रीकृष्णांच्या अंगावर उडाले. भगवान श्रीकृष्णांनी त्या दिवशी तेल लावून स्वच्छ अशी अभ्यंग स्नान केलं. म्हणून या दिवशी सगळ्यांनी अभ्यंग स्नान करायचं असतं. नरक चतुर्दशीच्या दिवशी म्हणजे नरकासुराचा वध झाला त्या दिवशी अभ्यंग स्नानाला विशेष महत्त्व दिलं गेलं आहे. ही झाली पौराणिक कथा, पण अभ्यंग स्नानाला आयुर्वेदामध्ये सुद्धा खूप महत्त्व आहे. नरक चतुर्दशीच्या दिवशी पहाटे उठून अंघोळ करा बरं का, नाहीतर नरकात जाल असं म्हणतात हो.